पण या ठिकाणी ही योजना बंद पडली पाहिजे याकरता सातत्याने प्रयत्न कोर्टामध्ये गेले, कोर्टात हारले. मला आजही आठवतं, ज्यावेळी विधानसभेमध्ये आम्ही याची घोषणा केली, हेच विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते दहा टक्के महिलांना देखील हे मिळणार नाही. आम्ही सांगितलं आम्ही अडीच कोटी महिलांना देणार आहोत. आज आपण पाहू शकतो जवळजवळ सव्वा कोटीच्या जवळपास महिलांपर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि पुढच्या महिन्यापर्यंत अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसा पोहोचणार आहे. आणि काळजी करू नका, हे सावत्र भाऊ काहीही सांगत असले तरीही दर महिन्यात हा पैसा तुमच्या खात्यामध्ये येईल, त्याची तरतूद बजेटमध्ये केली आहे आणि तुमच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, दरवर्षी बजेटमध्ये याची तरतूद असणारच आहे.